Hello friends, welcome back to my channel P Kadam. तर गावाला आम्ही बनवलेलं गावठी कोंबड्याचं चिकन आणि आणल्या होत्या ताज्या फ्रेश भाज्या. बघा व्लॉग नक्की.
चुलीवरची भाकरी, अशी आमची चूल.
ते सांगतोय मी.
वहिनी भाकरी घालतायत, मोठी आई शिकवते.
या भाकरी टाकायला.
या भाकरी टाकायला असं वहिनी बोलतायत. मी, मम्मी, शेगडी पण आहे आमची, दादा.
पाण्यापिरी घालून
गावठी केळी.
तर फ्रेंड्स, हे पहा गावठी कोंबड्याचं चिकन प्रोसेस चालू झाली आहे. आता गावठी कोंबड्या सोलण्याचं काम चालू आहे. दादा, वहिनी, पप्पा तिघे पण गावठी कोंबडा सोलत आहे. बघा मोठी आई, मम्मी, आत्या भाजी सोलण्याचं काम चालू आहे.
ताई, ती वेळा काय बांधावं एकदाच पेपर द्यायचं.
तेरी तेरी तेराची पानं, म्हणजे रताळ्याची पानं आहेत ना, गावची भाजी, रताळ्याची पानं, कडीपत्त्याचा कडीपत्ता काढून घेतलाय. याच्यात सुद्धा रताळ्याची पानं आहेत.
ती दे इकडं ग, ती दे इकडं. ती सुकी कटकट त्याच्यावर ठेवतो मी.
काकडे आहेत ना मम्मी? या वेळा काकडे आहेत ना गावच्या, एवढ्या मोठ्या आहेत.
त्याच्यावर ठेवू नको.
हे बघा गावची काकडी. हे घे.
ती दाखवली पाहिजे. ठेवू का याच्यावरती टाकू ती?
इकडे कोंबडी सोलण्याचं काम चालू आहे. या कोंबड्याचं आम्ही आता चिकन बनवणार, गावठी कोंबड्याचं चिकन. हे बघा. <laughs> नंतर ही रेसिपी दाखवणार.
येडी आहेत दोघी. उठा.
ही भाजी.
तुला कोण बोलला आम्ही खाणार नाही?
<laughs> प्रोसेस बघा कशासाठी करतात.
कशासाठी करतात हे? छोटी छोटी केस निघत नाहीत ना त्यांची, मग असं केल्यावरती पूर्ण निघून जातात.
हा हा, ओके.
त्याला मीठ लावून धुतली की अजून क्लीन होऊन जाते.
ओके.
ती बघ माग बघ. आणि पाणी दे इकडे ये. गवतीच्या मोठ्या आणलं. हो, पण आत लक्षात नाही ग.
पहिले केस जाळली थोडीशी.
पहिली गरम पाण्यात टाकून केस काढली, राहिली गेली जाळली आणि आता मिठाने तिला स्वच्छ धुणार.
हा हा, मग ते सगळे केस जाणार निघून.
जरा पकडे का आता तिला.
नाही कुठं मला कटकट करावं लागेल, क्लीन करून टाका.
तेल नाही लावलं आता ना, तेल लावायचं विसरायची ना.
ओ मामी, ये पकड, ये पकड.
ये दे.
काय झालं ग?
गाणी लावलं ना. आता ही सगळी केस जाणार, ही सगळी केस जाणार ना आता? तर सगळी केस जाणार. हे बघा गावठी कोंबडी. पप्पा लाकूड शोधतायत कोंबडी खाटकायला,
तिला पकडा. खाटकायला, बारीक करायला.
बारीक करायला. पप्पा.
हे बघ, इथं थुकला कोणी, मम्मीची काम आहे.
आई आणि हे
दादा.
नुसती घाण वाटते बिना चप्पलची फिरायला इकडे. बाबा यांच्यावर द्यावं पाणी.
2 मिनिटं थांबा.
याच्यावर द्यावं. थांबा, एक धुवायची आहे.
बस झालं, याच्यात.
ताईला पकडा.
हे सुरू करते.
ए दीदी, दोन फाटेल बाहेर. दीदी.
फायनली
ए पोरी, तिथल्या म्हणताय हिरकाय.
ए, मोबाईल दे.
कोंबड्याचे पीस करून झालेले आहेत.
दीदी, गाणं बोल, काय होतं?
कापून घ्यायचा कोण टाकला कांदा?
किती पडला असेल हा चिकन? हा वहिनी, हा चिकन किती पडला असेल?
हा 1.5 किलो जास्त आहे.
1.5 किलो जास्त चिकन पडलंय दोन कोंबड्यांचा.
जवळजवळ 2 किलो.
मला असतो आणि आजची रे गाणे लाव ना.
ये देखो, हमारे इधर का झाड़ का पेड़ का
हा, झाड का पेड़.
झाड का पेड़ आहे.
हे वापस बनवते.
पेड़ का फाटा.
बरं.